मंडळी, महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. एक जूनपासून पीक विम्याचे वाटप सुरू होणार असून पंच्याहत्तर टक्के विमा रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी याची माहिती दिली आहे. पावसा पावसाच्या खंडामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या या शेतकरी ज्यांचं नुकसान झालं त्यांना हे विमा मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यात अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांना दहा कोटी रुपये विम्याचा लाभ मिळणार आहे. या रकमेची थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्गीकरण केले जाणार आहेत आणि आतापर्यंत एकोणीसशे कोटी रुपये विमा रक्कम वितरित करण्यात आली आहे. आता ते कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती निधी वाटप करण्यात येणार आहे किंवा आले आहे ते बघूया. नाशिकमध्ये साडेतीन लाख शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न कोटी निधी वाटप करण्यात आले आहे. नंतर येतं जळगाव जिल्हा, यामध्ये सोळा हजार शेतकऱ्यांना चार कोटी निधी दिले देण्यात आलेला आहे. आणि नंबर तीन आहे अहमदनगर, या ठिकाणी अडीच लाख परत शेतकऱ्यांना एकशे साठ कोटीचा निधी देण्यात आले आहे. यानंतर आहे सोलापूर, सोलापूरमध्ये एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी निधी देण्यात आले आहे. यानंतर आहे सातारा, सातारामध्ये चाळीस हजार शेतकऱ्यांना सहा कोटी रुपये देण्यात आले आहे. आणि नंतर येते सहा नंबरला सांगली, या ठिकाणी अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना बावीस कोटी वितरण करण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा याचं वितरण झालेलं आहे आणि काही महत्त्वाचे जिल्हे आहेत जसे की जालना, परभणी, लातूर या ठिकाणी सुद्धा वाटप केले आहेत. त्यांचं आकडा बघितला तर जालना एकशे साठ, परभणी दोनशे कोटी आणि लातूर दोनशे चव्वेचाळीस कोटी अशा प्रकारे विमा देण्यात आलेला आहे. विमा वाटप जिल्हा अधिकाऱ्याच्या अधिसूचनेद्वारे केले जात आहे. पावसाच्या खंडामुळे जे नुकसान झालेले शेतकरी आहेत त्यांना पंचवीस टक्के आगाऊ विमा रक्कम एकवीस दिवसात त्यांच्या खात्यावर निर्देश देण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा ही योजना शेतकऱ्यांसाठी एक आर्थिक पाठबळ ठरणार आहे. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून हा एक पीक विमा मोठ्या प्रमाणात उपयोगी ठरेल. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांचा पुढील हंगामासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. तुम्ही तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का नाही ते ते तुम्ही वेबसाईटला भेट देऊन तपासू शकता. आणि जर ह्यावरती तुम्हाला ट्युटोरियल पाहिजे असेल तर कमेंट करा आणि आपण त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू. आणि बहुतेक पुढचा व्हिडिओ मी बनवण्याच यावरती जास्त व्ह्यूज आले तर, त्यामुळं लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.